ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी.
मी काल ॲडव्होकेट प्रवीण कोळी यांच्या घरावर जो दोन व्यक्तींकडून हल्ला झाला आणि चाकू मारण्याचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, आम्ही एक निषेधात्मक पत्र म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून साहेबांना एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
आज काम बंद केलेलं आहे.
आज कामकाज जे आहे ते भुसावळसह यावल रावेरला या ठिकाणी कामकाज बंद आहे आणि
निवेदन देण्यात आलं संपूर्ण वकिलांकडनं, काय सांगाल?
या ठिकाणी बार असोसिएशन भुसावळ व इतर सर्व वकिलांतर्फे आज माननीय प्रांतसाहेब यांना आम्ही काल ॲडव्होकेट प्रवीण कोळी यांच्या घरावर जो दोन व्यक्तींकडून हल्ला झाला आणि चाकू मारण्याचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, त्या दृष्टीने काल या ठिकाणी शहर पोलीस स्टेशनला आम्ही सर्व जमा होऊन त्या ठिकाणी एक एफ आय आर या ठिकाणी प्रवीण कोळी यांच्यामार्फत आम्ही दाखल केलेली आहे. ॲडव्होकेट प्रवीण कोळी हे मेहनती आणि इमानदार वकील आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून भुसावळमध्ये वकिली करतायत.
समोरच्या पक्षकाराने तू आमच्या केसमध्ये वकीलपत्र का घेतलं, तू ते वकीलपत्र काढून टाक, ही धमकी देऊन त्याला एक प्रकारे घाबरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. त्याच्या आईलाही त्या याच्यामध्ये त्यावेळेस चाकू काढला होता, त्या हातापाई केली, चाकू काढून त्याला मारण्याचा प्रयत्न केला, तो चाकू त्याच्या हाताला लागलेला आहे, त्यांच्या आईलाही चाकू लागलेला आहे. असे वकील ज्यावेळेस एखाद्या पक्षकाराची बाजू ज्यावेळेस न्यायालयात मांडतो त्यावेळेस तो खऱ्या अर्थाने जे पक्षकार त्याला तो सांगत असतो, जी माहिती त्याला त्याच्या अशिलाकडून क्लायंटकडून मिळते ती तो बाजू मांडण्याचा खऱ्या अर्थाने प्रयत्न करतो. आणि असं करत असताना जर वकिलाला जर या पद्धतीने त्याच्या घरी जाऊन दमदाटी केली जात असेल, त्याच्यावर चाकू करला जात असेल, तर हे लोकशाहीच्या दृष्टीने ही घातक अशी बाब आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही बार असोसिएशन भुसावळ यांच्याकडून जाहीर निषेध करतो आणि त्यासाठी आम्ही एक निषेधात्मक पत्र म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून साहेबांना एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यामार्फत जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तो बरेच वर्ष झाले केंद्र आणि राज्याकडे प्रलंबित आहे, त्याचा एक जो जो कायदा आहे तो कायदा लवकरात लवकर लागू करावा यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमच्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे जे आमचे अमोलजी सावंत सर आहेत, जे आमचे पालक या ठिकाणी सदस्य आहे, आम्ही त्यांच्याकडेही हा कायदा लवकरात लवकर पारी पारित व्हावा या दृष्टीने आम्ही पाऊलवाट उचलू आणि त्यांना सांगू. त्याचप्रमाणे जिल्ह्यातही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा यासाठी आम्ही जिल्हाभरातही आम्ही या ठिकाणी आंदोलन करू आणि उपोषणाला बसू.
आज काम बंद केलेलं आहे.
आज कामकाज जे आहे ते भुसावळसह यावल रावेरलाही या ठिकाणी कामकाज बंद आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या वकिलाविरुद्ध जो आज त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला त्या दृष्टीने आम्ही आज पाऊल उचललेलं आहे.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड.
शिखराला आता आहे गाठायचे, जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंद
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे, जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.